नमस्कार, मी दळवी सीता रामचंद्र. मी प्रभाग क्रमांक 28 क मधनं काँग्रेसतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. आम्ही आत्ताच एक CBD first ही कन्सेप्ट आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही एक वेबसाईट ओपन केलेली आहे. त्या वेबसाईटवर आपण लोकांकडनं येणाऱ्या कंप्लेंट्स रिसीव्ह करतोय आणि त्यांना आपण एक स्कॅनर दिलेला आहे. त्या स्कॅनवर तुम्ही स्कॅन करून ती तुमची जी काही कंप्लेंट आहे ती तुम्ही आमच्याकडे पाठवू शकता. आता माझ्याकडे आम्ही ही वेबसाईट दिल्यानंतर काही <clears throat> mails आलेले आहेत, काही कंप्लेंट्स आलेले आहेत, तुम्ही या बघू शकता. या कंप्लेंट्स त्याच्यावर आलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी तुम्हाला एक कंप्लेंट दाखवते. हे बघा, अशा प्रकारे ही कंप्लेंट आलेली आहे. अशा अनेक कंप्लेंट्स आहेत, जवळजवळ 60-70 कंप्लेंट्स आपल्याकडे आलेले आहेत. सो मला एवढंच सांगायचं आहे आपल्याला की आत्तापर्यंत जर एवढ्या 1, 2, 3 ते 4 दिवसात आपल्याकडे एवढ्या कंप्लेंट्स आलेल्या आहेत, म्हणजे एवढी लोकं माझ्यापर्यंत पोहोचलेली आहेत आणि मी आता याच्यावर त्यांच्या याच्यावर निश्चितपणे त्यांना मार्ग काढून देणार आहे. निवडणूक हा एक विषय आहे, पण त्याच्याही पेक्षा हे आता आपलं पुढे कायम चालू राहणार आहे. त्यामुळे मी आपल्याला विनंती करेन की आपण कृपा करून मला भरघोस मतांनी निवडून द्या, जेणेकरून मी या विषयांवर ठामपणे आणि कारण जोपर्यंत आपल्याकडे अधिकार नाही तोपर्यंत आपण ही कामं करू शकत नाही, तर मी याच्यावर निश्चितपणे काम करेन अशी मी आपल्याला ग्वाही देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.